मराठी मातीसाठी रामरूपी अवतरला वाली र,
मराठी मातीसाठी रामरूपी अवतरला माझ्या मना
माझ्या मनामधी ध्यानामधी शिवबाचं नाव र.
शिवबाचं नाव.
शिवबाचं नाव हे गाणं सध्या सोशल मीडियावर प्रचंड गाजतंय. सर्वसामान्य प्रजा आणि छत्रपती शिवरायांमधलं अतूट नातं या गाण्यात दाखवण्यात आलंय. हे गाणं मराठी अल्बममधलं सगळ्यात महागडं गाणं म्हणून गाजतंय. तर पाहूया या गाण्याबद्दल संगीतकार प्रशांत नाकती आणि गायिका सोनाली सोनावणे यांनी काय म्हटलंय.
गोंधळ मांडीला आईचा माय भवानीचा, तिनं धाडीला शिव अवतारी शिवबा राजाला. हा होता गोंधळ. आणि त्याच्यानंतर अंधार सरला उजळली ज्योती, राज शिवबा तुझ्या येण्यानं. म्हणजे इथे इतकं अग्रेशन दिल्यानंतर मला तेवढेच इमोशन्स इथे द्यायचे.
हे एक होतं की महाराजांसाठी मी जेव्हा काही करायचं असं ठरलं की काहीतरी करूया, तर बिग हिट मीडियाने तो पुढाकार घेतला, कारण बजेट लागतो महाराजांसाठी. मला काही मी याच्या याआधी सुद्धा काही गाणी केली आहेत जी खूप बिग बजेटमध्ये आहेत. माझी काही म्हणजे आमची आपली यारी खूप मोठ्या बजेटवर होतं, मी नात खुळा एक मोठ्या बजेटवर होतं, आपली सव्वा मोठ्या बजेट. बट महाराजांसाठी करताना कसं आम्हाला शिवकालीन गाणं करायचं होतं, त्यामुळे तो सेट लागतो त्या काळाचा, त्या काळातला. तर त्यासाठी म्हणजे मी जेवढ्या बजेटमध्ये गाणं करतो, याच्या आधी सुद्धा अल्बममध्ये मी सगळ्यात जास्त बजेटची गाणी केली आहे, बट ते त्याच्यापेक्षा दुप्पट आणि तिप्पट बजेट लागणार होतं. सो तेवढं बजेट कोण टाकेल? आणि बिग हिट मीडिया चे प्रोड्युसर्स धावून आले आमच्या हाकेला.
<laughs>
आणि मागचं जे आहे त्यांचं आम्ही बैलगाडा गाणं केलं, दोन हजार तेवीसचं आमचं शेवटचं गाणं होतं ते. दोन हजार चोवीसची सुरुवात सुद्धा त्यांनी आमच्याकडून करून घेतली आणि महाराजांच्या गाण्याने आम्ही दोन हजार चोवीसची सुरुवात केली. आणि ऋतिक मनी आणि अनुष्का या दोघांनी प्रोड्युसर्सनी आणि खूप पुढाकार घेतला आणि बजेट टाकला, त्यामुळे एवढ्या मोठ्या स्केलचं गाणं आम्ही करू शकलो. आणि अविनाश सर आणि अनिल सर यांचा सुद्धा खूप मोठा हातभार लागला. सो महाराजांच्या चरणी ही आमचं एक छोटीशी का संगीतमय पुष्पांजली आहे. एक मीटिंग झाली प्रोड्युसर्स सोबत, म्हणजे सगळे होते, तर त्यांनी त्यांना एक सजेस्ट केलं की आपण आला बैलगाड्याची टीम एकदा रिपीट करूया का सर. सो त्यांनी त्याला इमिडिएटली इन्स्टंटली त्याच मीटिंगमध्ये सगळे बाकीचे कलाकार सुद्धा होते, आम्ही सेपरेट जाऊन चर्चा केली आणि त्यांनी सगळ्या कलाकारांना बोलवलं.
म्हणजे युज्युअल टेक्स्चरमध्ये तर मी गायलेच, पण गोंधळासारखा इतका अग्रेसिव्ह जे मी ह्या आधी कधीच ट्राय सुद्धा केलं नव्हतं आणि कधी इमॅजिन सुद्धा केलं नव्हतं की असं काहीतरी मला गाता येईल. पण तो मी प्रयत्न केला आणि तो सगळ्यांना आवडला, प्रेक्षकांनाही खूप आवडतोय. मी बरेचसे व्हिडिओज बघते ज्यात प्रेक्षक स्पेशली गोंधळाचा पार्ट जो आहे तो टाकतायत, त्यांच्या भावना सांगतायत. इथे हा जो पार्ट आहे तो अंगावर शहारा येतो, हे ते ते बघून खरंच खूप सुंदर वाटतंय. असं वाटतंय की पोचपावती मिळतीये मला.
ऍक्च्युली ना हे गाणं जेव्हा करायला झालं ना, पहिले तर होतं की शिवकालीन आहे, त्यामुळे शिवकालीन एक कॅरेक्टर्स तर आपण बनवता येईल, पण आपल्याला तो सेट पण बसवायचा आहे, बघायचा आहे मागे. तर तो एक सगळ्यात महत्वाचं होतं की आम्हाला तो काळ आणायचा होता. आणि माझ्या गाण्याचं काय आहे माहिती आहे, मी जेवढी गाणी केली आहेत ना, मी कमर्शियल गाणी सुद्धा करतो, म्हणजे लव्ह सॉंग्स वगैरे तर तुम्ही पाहिलेली असतील माझी सगळी गाणी, कमर्शियल गाणी पण करतो. माझ्या एक गाण्यामध्ये स्टोरी पण असते, म्हणजे मी आपली यारी केलं त्यामध्ये सुद्धा एक फ्रेंडशिपचं सॉन्ग होतं, ते ही आता एवढं पॉप्युलर गाणं आहे, बट त्याच्यामध्ये एक स्टोरी होती ज्याच्यामध्ये इमोशन्स होते. त्या मुलाचा ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट होतो त्या दहा मुलांच्या ग्रुपमध्ये आणि मग त्याच्या वडिलांचं ते कनेक्शन. सो माझ्या गाण्यांमध्ये ते असतं. सो महाराजांचं गाणं करताना सुद्धा डान्सिकलच असावं हे होतं मनात, कारण डेफिनेटली आपण पण त्यामध्ये मग आपण थोडं कनेक्ट पण करूया. सो त्यामुळे तो सॅड पोर्शन टाकला, पण थोडं ॲग्रेशन पाहिजे, थोडासा आपला तो आक्रोश हवा, कारण महाराजांचा तो स्वभाव होता की ते जेवढे प्रेमळ आपल्या गाव गावातल्या लोकांसाठी होते, मावळ्यांसाठी होते, तेवढे ते आक्रोश पण त्यांच्यामध्ये होता विरोधकांसाठी किंवा मुघलांसाठी किंवा निजामांच्या विरोधात. सो तो आक्रोश सुद्धा टाकायचा होता, मग तो आम्ही गोंधळात टाकला. त्यानंतर तो इमोशनल कनेक्ट जो बनवायचा आहे महाराजांसोबत, महाराज कोण होते, जेवढं माझ्या बुद्धीला कळतं, म्हणजे महाराज खूप महाराजांची व्याप्ती खूप मोठी आहे, त्याच्यापैकी थोडंफार मला जेवढे महाराज कळाले, महाराजांना पूर्ण काळात जर मी पूर्ण आयुष्य काढलं तरी ते महाराज कळू शकणार नाहीत, एवढी मोठी ती प्रतिमा आहे त्यांची. पण जेवढं मला कळालं ते मी त्या ओळीमध्ये टाकलं. सो गाण्यामध्ये तुम्हाला डान्स पण दिसेल, जल्लोष दिसेल, एक ॲग्रेशन दिसेल, ते गोंधळाच्या माध्यमातून आम्ही काढले, एक इमोशन दिसतील. सो ही पार्श्वभूमी आहे पूर्ण गाण्याची आणि जी आम्ही प्रयत्न केला ते प्रेक्षकांसमोर आणण्याची.
लोकल एटीनसाठी मयुरी सर्जेराव, मुंबई.